ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग नववा. एकोणीसशे पंच्याऐंशी साली असा प्रश्न विचारला गेला, काही व्यक्ती परमार्थ करताना दिसतात पण त्यांचं व्यक्तिगत वागणं विपरीत दिसतं, ते सर्वांनाच व्याप करतात. अशा व्यक्तींना परमार्थ साधनेचा उपयोग काय? स्वामी त्यावर असं उत्तर देतात, पहिली गोष्ट, साधकानं दुसरी व्यक्ती काय करते ते पाहू नये. दुसऱ्याचं चुकतंय असं म्हणताना आपलं बरोबर आहे असं गृहीत धरलं जातं. शिवाय त्यामुळे अहंकार वाढण्याची शक्यता असते. प्रत्येक साधकानं दुसऱ्याला नावं ठेवण्याऐवजी आपण कुठे आहोत ते पाहावं. आपलं काही चुकत असेल तर ते सुधारावं. यानंतरचा प्रश्न, नामस्मरणानं मनातील वासनांची बीजं पूर्ण नष्ट होतात ना? यावर स्वामींचं उत्तर असं, कुणी सांगितलं? नामस्मरणानं मनातील वासनांची बीजं नष्ट झाली असती तर बरं झालं असतं, पण प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. दहा वीस वर्ष नामस्मरण चालू असून मनातील वासना तशाच असलेली कितीतरी मंडळी आपल्याला सापडतील. क्वचित एखादे चैतन्य महाप्रभू, तुकोबा असे सापडतील की कृष्ण कृष्ण विठ्ठल विठ्ठल म्हणत ते वासनारहित झाले. वासनांचं बीज नष्ट होणं याचा अर्थ देहभाव नष्ट होणं. मी देहच नाही असं झालं की वासनांचा आपला संबंध संपला. पण असा बोध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नुसत्या नामस्मरणानं वासनांचं बीज नष्ट होत नाही. पण जर प्रयत्नपूर्वक वासनांकडे दुर्लक्ष करून मोठ्या जिद्दीनं नामस्मरण केलं तर वासना नष्ट होतात. नामामृते झाली पुष्ट अंगकांती असं म्हटलंय. नामस्मरणानं अंगकांती पुष्ट होते, त्रिविध तापांची होळी होते. या तऱ्हेनं नामस्मरण, ध्यान यानं मन, इंद्रिय दुर्बल होत नसून प्रबल तेजस्वी होतात. मनामध्ये येणाऱ्या कोणत्याही विचारांना, विकारांना ते यशस्वीपणे तोंड देऊ शकतात. पारमार्थिक जीवनाच्या विरुद्ध विचार, विकार असतील तर ते नष्ट करून टाकतात.
भारतात अनेक संत झाले तरी ते वैयक्तिक साधना करून थोर होऊन गेले. पण सामुदायिक साधना करवावी, समाजासाठी काही एक ठराविक पद्धतीनं कार्य करावं, ज्यायोगे लोकांचा उद्धार होईल, लोकात पारमार्थिक जागृती होईल, असं फारसं काही केलं गेलं नाही. प्रश्न असा यानंतर, अशा वेळी वाटतं की ज्ञानेश्वर महाराज, नाथ, तुकोबा यासारख्या संतांनी आणखी काही काळ राहून लोकजागृतीनं कार्य करायला पाहिजे होतं की नाही? स्वामी यावर उत्तर देत आहेत, निश्चित त्यांना जायचं काही कारण नव्हतं, पण माझ्या मताला कोण विचारणार? पण मला वाटतं थोर थोर संतांना त्यांचा मृत्यू माहीत असला पाहिजे, म्हणून ते निघून गेले. बहिणाबाईंनी आपल्या पूर्वीच्या नऊ पिढ्या सांगितल्या. संतांचं आयुष्य त्यांच्या मनावर अवलंबून असतं. ते म्हणतील तर आपलं आयुष्य वाढवू शकतात, पण जे निसर्गदत्त आहे त्यात बदल करावा असं त्यांना वाटत नाही. जे जसं असेल तसं अथवा परमेश्वराची इच्छा असेल तसं असावं. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय, भगवद्गीता संस्कृतमध्ये आहे, तिचं मराठी करण्यासाठी माझा जन्म झाला. त्यांनी सच्चिदानंद बाबांना सांगितलं, हे लेखनाचं काम तुला करायचंय, एवढं काम झालं की तुलाही जायचंय, मलाही जायचंय. यानंतरचा प्रश्न असा, संतांना आतून जर वाटत असेल की आपलं काम झालं तर परमेश्वरही म्हणेल चला आता. पण संत जर म्हणतील माझं काम अजून व्हायचंय तर परमेश्वर म्हणेल होऊ दे तुझं ते काम. अशा वेळी संतांना जास्त आयुष्य मिळेल का? यावर स्वामींचं उत्तर असं, हो, निश्चितपणे आयुष्य मिळेल. ज्ञानेश्वर महाराज स्वतः भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळं आपलं काम किती हे त्यांना माहीत होतं. तसं आपलं काम किती हे जर एखाद्या महापुरुषाला माहीत झालं तर तो पन्नासाव्या साठाव्या वर्षी गेला काय अथवा शंभराव्या वर्षी गेला काय, एकच. कुणाला त्यांना नावं ठेवता येणार नाहीत. यानंतरचा प्रश्न असा, तुकोबा नाथ देहानं चांगले असताना गेले. स्वामी सांगताहेत, तुकोबा निघून गेले, नाथांनी देह अर्पण केला. तसं या सत्पुरुषांच्या मनात आलं की आपलं काम झालं, आपण जावं.
तुकोबा कीर्तन करून निघून गेले, नाथांनी नदीत देह विसर्जन केला, तसा आपण आपला देह गंगेत अर्पण करावा अशी काहींची इच्छा असते. पण माझा पिंड वेगळा. मला वाटतं ज्ञानेश्वर महाराजांना जाऊन सातशे वर्ष झाली, परमार्थ समाजामध्ये कितीतरी रुजायला हवा होता, पण तसा तो कुठेच दिसत नाही. याचं कारण मला ही संतांची अनास्था, उदासीनता वाटते. तसं संतांनी करू नये. परमार्थात शारीरिक पातळीवरच्या स्थूल गोष्टी आपण करू शकतो, स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा वगैरे. पण ज्या सूक्ष्म गोष्टी आहेत मनाच्या पातळीवर, त्या होणं फार कठीण जातं. मन निर्मळ ठेवणं, कुणाबद्दलही काहीही वेडावाकडा भाव मनातही येऊ न देणं, ही फार वरची पातळी. पण मनात आलं तरी ते कृतीत तरी येऊ न देणं हे साधकानं कटाक्षानं सांभाळावं. एखादी व्यक्ती पूर्वी आपल्याशी वाईट वागली, वाईट बोलली तर ते मनात राहता कामा नये. ते सर्व विसरून त्याच्याशी गोड वागलं पाहिजे. पण बहुधा हे फार कठीण जातं. आपण मागच्या गोष्टी विसरू शकत नाही. सरलाताईंचं काम फार अवघड आहे. मी त्यांना नेहमी सांगत असतो, रामकृष्णांच्या शारदा माता जशा झाल्या तशा तुम्ही व्हा. शारदा मातांचा अधिकार फार मोठा होता. प्रत्यक्ष विवेकानंद देखील त्यांच्या पाया पडत असत. त्यांच्या मठातील सर्व मुलं त्यांना खूप मानत असत. तसं व्हायला पाहिजे. आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा भाग नंतर ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.